सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बस मध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे संबंधित सव्वीस वर्षाची तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेनं निघाली होती स्वारगेट एसटी स्टँड परिसरात आल्यानंतर एका ठिकाणी ती थांबली होती यावेळी एका अनोळखी इसमानं तिला तिची एस टी दुसऱ्याच ठिकाणी थांबली असल्याचं था सांगितलंय माझी एस टी याच ठिकाणी थांबते मी तिकडं जाणार नाही असं मुलीनं त्या इस्माला सांगितलंही मात्र मुलगी एकटी असल्याचा फायदा घेत त्या तरुणाने तिला त्याच्या शब्दात अडकवलं स्वारगेट एस टी स्टँड परिसरात असलेल्या एका अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी हो होती या ठिकाणी ती मुलगी गेली आणि तिनं ही एस तर बंद आहे असं देखील सांगितलं परंतु टॉर्च लावून आतमध्ये जा हीच एस टी काही वेळा फलटेनला निघेल असं नराधमान तिला सांगितलं आणि स्वतः सुद्धा बस मध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय परिसरात एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे पोलिसांनी बलात्काराचा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीची ओळख पटवली आहे रामदास गाडे असं फरार आरोपीचं नाव आहे आरोपी गाडे रेकॉर्ड वरील गुन्हेगार असून त्याच्यावर शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे फरार आरोपीचा शोध पोलीस स्वारगेत पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय आरोपीची ओळख ही पटली असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथके रवाना करण्यात आली आहेत गजबजलेल्या बस स्थानकात हा था प्रकार घडल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सवाटेवर आलाय